आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सूर्याने मध्येच शिवाच्या मोबाईलमध्ये डोकं घातलं. तसं त्याने गडबडून फोन बंद केला आणि खिशात टाकला.
डुकरा, काही अक्कल आहे की नाही तुला? सॉरी सॉरी शिवादा, प्लीज कंटिन्यू.
सूर्याने दात विचकले आणि तो तिथून बाजूला झाला. पाटील फॅमिलीने शिंदे फॅमिलीचा निरोप घेतला आणि तिथून ते थोडा वेळ आराम करण्यासाठी समोरच्या बंगल्यात गेले. शिवा फक्त वाट बघत होता सूर्या एकटा सापडायची. त्यानंतर त्याचं काही खरं नव्हतं. पण यावेळी सूर्या फुल प्लॅनिंगने मैदानात उतरला होता. घरी आल्यापासून त्याने भाई आणि दुर्वाचा पिछाच सोडला नव्हता. तो त्यांच्या मागे मागेच फिरत होता. त्यामुळे शिवाला काहीच करता येत नव्हतं.
सूर्या, काय चाललंय तुझं?
तो दोघांच्या मागे चालत चालत त्यांच्या रूम पर्यंत पोहोचला होता.
भाई, मी काय म्हणतो, काहीही म्हणू नकोस. जी माती तू खाल्ली आहेस ना, आता त्याची फळं पण खा. तुला काय वाटतं, इतके कांड केल्यावर तो तुला इतक्या इझिली सोडेल? आणि आधीच सांगतोय, मला तुमच्या दोघांमध्ये घ्यायचं नाही. तुमचं तुम्ही मिटवायचं. भाई, तो खूप मारेल रे मला. मग याचा विचार हे सगळं करायच्या आधी करायला हवा होतास. आता करून काय उपयोग आहे? चल जा आता तुझ्या रूम मध्ये. भाई, अरे असं काय करतोस? हे काय आपलं घर आहे का की मी माझ्या रूम मध्ये जाऊन दरवाजा बंद करून बसेन? मोजून तीन बेडरूम आहेत. एकात तू आणि वहिनी, दुसऱ्यात माई आणि तिसऱ्या रूम मध्ये आम्ही दोघं. त्यात तिकडे तो जखमी शेर रूम मध्ये माझी वाट बघत बसला असेल. मी फक्त त्या रूम मध्ये पाय टाकायचा उशीर, फाडून खाईल रे तो मला.
सत्यजितला तर त्याचं खूप हसायला येत होतं, पण तरीही तो यात पडणार नव्हता, कारण त्या दोघांचं हे नेहमीचं नाटक होतं. भांडण करायचं, मारामाऱ्या करायच्या आणि मग परत एकमेकांच्या गळ्यात गळे घालून हिंडत बसायचं. त्यामुळे सत्यजितने त्या दोघांच्या मध्ये पडणं केव्हाच सोडून दिलं होतं.
काय हो, काय झालं?
वहिनी. सूर्या, तू तुझ्या रूम मध्ये जा. भाई प्लीज जा म्हटलं ना.
तसा तो तोंड बारीक करत तिथून निघून गेला. काय हो, काय झालंय? आणि हा का असा तोंड पाडून गेला?
काय नाही, नेहमीच आहे त्या दोघांचं, तू नको लक्ष देऊस.
अहो.
हम्म.
ते मी असं ऐकलंय की पुण्यातलं दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर खूप सुंदर आहे. वेळ नसेल तर काही हरकत नाही, मी आपलं सहजच विचारलं. तिने ओठांवर हसू ठेवलं आणि ती जायला निघाली. तितक्यात त्याने तिचा हात पकडून तिला अडवलं.
तुला बघायचंय?
नाही, असं काही नाही, फक्त त्या मंदिराबद्दल खूप ऐकलंय, नवसाला पावतो म्हणे, म्हणून विचारलं.
ओके, आपण जाऊया.
खरंच?
हो.
Thank you जीत, तुम्ही ना खूप स्वीट आहात, असं म्हणत तिने त्याला मिठीच मारली.
I am sorry angel.
काय झालं?
लग्नाला एक वर्ष होईल आता आपल्या, पण अजूनही आपण खऱ्या अर्थाने मॅरिड लाईफ जगलोच नाहीये. बाकी गोष्टी सोडवता सोडवताच एक वर्ष निघून गेलं. ना मी तुला कधी कुठे फिरायला नेलंय, ना कधी स्पेशल डिनरला. उलट तूच माझ्यासाठी स्पेशल डिनर प्लॅन केला होतास, पण मी अजून तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही, त्याबद्दल I am sorry.
नाही जीत, तुम्ही प्लीज असा विचार करू नका. मी तुमच्यासोबत खरंच खूप खुश आहे.
तुझी इच्छा असेल तर आज आपण इथे थांबू शकतो.
नाही नको, आपण फक्त सगळे मिळून गणपतीचं दर्शन घेऊन येऊ आणि मग सोबतच कोल्हापूरला जाऊ. तिकडे पण आता लग्नाची भरपूर काम आहेत.
लग्न आपलं पण होणार आहे, तुझ्या लक्षात आहे ना? मी तर विचार करत होतो जसा या दोघांचा कांद्यापोह्याचा कार्यक्रम झालाय तसा आपला पण व्हायला हवा, मजा आली असती.
तसं करायला काही हरकत नाही, पण एक प्रॉब्लेम होईल.
कसला प्रॉब्लेम?
जर बघायचा कार्यक्रम केला तर मग बाबा मला परत घरी घेऊन जातील आणि म्हणतील की लग्न झाल्यावर डायरेक्ट तिकडे जा. चालेल तुम्हाला मी बाबांकडे गेलेलं?
ना बाबा ना, हे काय मला परवडणार नाहीये. त्यापेक्षा मी सकाळ दुपार संध्याकाळ कांदे पोहे खाईन आणि तुला बघत बसेन. सासरी बुवांचा काही भरोसा नाही. खरंच या अशा गोष्टी त्यांच्या डोक्यात आल्या ना की ते करूनच राहतील.
बर, मग कधी जायचंय मंदिरात?
आपण एक काम करू, शिंदे फॅमिलीला पण सोबत घेऊ, म्हणजे शिवा आणि ताराचं सुद्धा जोडीने दर्शन होईल. त्यांचं नवीन आयुष्य सुरू होणार आहे. मंगलमूर्तीचे आशीर्वाद मिळाले तर ते अजूनच छान होईल.
हो चालेल,
तू थोडा वेळ आराम कर, मी अजयला फोन करून आलोच.
असं म्हणत सत्यजित बाहेर निघून गेला. इकडे सूर्या दबक्या पावलांनी हळूहळू त्या रूमच्या दिशेने जात होता. मनातून तो प्रचंड घाबरला होता, पण आता काहीही पर्याय नव्हता. कधी ना कधी तो आपल्याला पकडणार आणि फटके देणार हे तर त्याला चांगलंच माहित होतं. त्यापेक्षा सगळं आजच फिट्टमफाट करून टाकावं असा विचार करून तो रूमच्या दिशेने एक एक पाऊल टाकू लागला. त्याने हळूच दरवाजा लोटला आणि कासवासारखी मान आत टाकून त्या रूमवर सगळीकडे नजर फिरवली, पण आतमध्ये कोणीही नव्हतं. ते बघून त्याने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला आणि दरवाजा उघडून आत गेला. शिवा रूम मध्ये यायच्या आधीच दरवाजा बंद करून बसायचं असं त्याने ठरवलं होतं. पण जसा त्याने आत पाय ठेवला तसं पाठीमागून त्याचे हात एकत्र बांधले गेले आणि हे इतक्या पटकन घडलं की त्याला सगळं मेंदूपर्यंत पोहोचायला पण काही सेकंद गेले. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याच्या समोर शिवा हाताची घडी घालून उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर भयंकर रागीट एक्सप्रेशन्स होते.
शिवादा, अरे काय करतोयस? सोड माझा हात.
खूप हौस आहे ना तुला गाणी म्हणायची? चल आता मला एक एक गाणी म्हणून दाखव.
शिवाने दाराची कडी लावली. तसा सूर्याने आवंढा गिळला.
हे बघ शिवादा, हे असं नसतं करायचं. तू पण माझ्या कांदे पोह्याच्या कार्यक्रमाला तास दिला होतास ना मला. आता आपली फिटमफाट झाली ना. मी तुला त्रास दिला होता का? मी जे काही विचारलं होतं ते राधाला विचारलं होतं, तुझ्या सासऱ्याला विचारलं होतं. पण तू आज मला भयंकर इरिटेट केलंस आणि त्याची शिक्षा तुला मिळणारच.
शिवाने त्याच्या हाताला पकडून त्याला सोफ्यावर बसवलं. त्याचे हात अजूनही बांधलेलेच होते.
आता काय शिक्षा देणार आहेस तू मला? आपण आता गाण्याच्या भेंड्या खेळणार आहोत. मगाशी तुझ्यामधला गायक खूप उतू चालला होता ना, आता त्याला मी चांगलीच फोडणी देतो. चल कर गाणं म्हणायला सुरुवात.
शिवा त्याच्या समोर बेडवर मांडी घालून बसला.
नाही रे शिवादा, ते तर मी असंच. दहा, नऊ, आठ. मी एक म्हणायच्या आधी तू गाणं म्हणायला सुरुवात केलीच पाहिजेस. आणि तेव्हा कसं गाण्यांमध्ये ट्विस्ट करून बोलत होतास, अगदी तसंच म्हणायचंय हा. एक जरी ओरिजिनल गाणं मला ऐकायला मिळालं ना तर तुला चोपलाच म्हणून समज. आणि अशा ठिकाणी फटके देईन ना की तुझे बसायचे वांदे करून ठेवेन. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन. बहुत प्यार करते हैं तुमको सनम, शिक्षा चाहे दे दो पर फटके ना देना सनम. नेक्स्ट.
तसं सूर्याने दुसरं गाणं म्हटलं.
हे ईश्वरा शिवादाला चांगली बुद्धी दे शिरा दे आणि थोडं माझ्या सोबत गोड गोड बोलू दे.
सूर्या शिवाकडे बघून सुचेल ते बडबडत होता. शिवा मात्र मांडी घालून करारी नजरेने त्याच्याकडे बघत बसला होता.
तू कितना अच्छा है, तू कितना प्यारा है, भोला भाला है, ओ शिवादा. सूर्या नेक्स्ट. तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको तो तो क्या कर लोगे तुम?
शिवा जागेवरून एक पाऊल पुढे सरकला.
तो काय नाही, तुझ्या अशा नजरेची पण सवय आहे की मला. तू कसा पण बघ, मी चालवून घेईन. हम्म, आता पुढचं गाणं. बसणारे शिवादा, आता तोंड दुखतंय माझं आणि गाणी पण सुचत नाहीयेत. आई ग शिवादा, बघशील बघशील का परत दुसऱ्यांच्या मोबाईल मध्ये? नाही अरे सोड ना. म्हणशील परत माझ्यासमोर गाणी? आई शप्पथ शिवादा, इथून पुढे मी एकही गाणं म्हणणार नाही. प्लीज मला सोड. बोलशील मध्ये मध्ये बोलशील काय? अरे मध्ये मध्ये काय शिवादा, मी सुरुवातीला आणि शेवटी पण बोलणार नाही रे. मी बोलणारच नाही. आजपासून माझ्या तोंडाला कुलूप.
तसं शिवाने त्याची कॉलर सोडली आणि पाठीमागून त्याचे हात सुद्धा खोलले. तसा तो उलटा हात करत पाठीवर चोळू लागला.
तू ना खूप दुष्ट आहे शिवादा. लहान भावाला कोणी एवढं जोरात मारतं का? मग लहान भावाने पण मध्ये मध्ये तोंड घालायचं नाही, चुपचाप एका जागेवर बसून राहायचं, म्हणजे असे फटके पडत नाहीत. शिवादा, माझ्यामुळे उलट तुझ्या कांद्या पोह्याचा कार्यक्रम लज्जतदार झाला आणि तू मलाच मारतोयस. तुझ्यासारखा भाऊ नकोय मला. काय म्हणालास? जा बाबा, तू नुसता मला मारतच असतोस.
सूर्या बेडवर डायरेक्ट पालथा पडला.
खूप लागले का?
तसं तर शिवाला काळजीने विचारायचं होतं, पण आवाज धमकी दिल्यासारखाच येत होता.
हो मग, मणका मोडला वाटतं माझा. आता लग्नाला कसा बसू? सत्यनारायणाची पूजा दोन तास चालते असं म्हणतात. आता मला दोन चौरंग ठेवून त्यावर झोपून पूजा करावी लागेल.
किती रे सूर्या ती ओव्हर ऍक्टिंग.
शिवाने त्याचा शर्ट वरती केला तर त्याच्या हाताचं निशाण त्याच्या पाठीवर उमटलं होतं.
सूर्या, हे असे उद्योग करायचेच कशाला म्हणतो मी? शिस्तीत राहता येत नाही तुला.
शिवाने त्या जागेवरून हात फिरवला.
आता थांब बसाच.
तसा सूर्या निपचित पडून राहिला. शिवाने ऑइलची बॉटल आणली आणि लाल झालेल्या जागेवर थोडं ऑइल टाकून चोळायला सुरुवात केली.
हा शिवादा, आता बरं वाटतंय मला.
शिवाने त्याच्या पाठीची मसाज करायला सुरुवात केली.
शिवादा, थोडं खाली कमरेला आणि वर शोल्डरला पण मसाज करून द्या, खूप दुखतंय यार.
शिवाने त्याच्याकडे बघून सुस्कारा सोडला आणि त्याच्या पूर्ण पाठीला आणि शोल्डरला मसाज करून दिला. त्याच्या मसाज करण्याने सूर्याला तशीच झोप लागून गेली. आधीच जेवण फुल झालं होतं, त्यात इतकी स्पेशल ट्रीटमेंट मिळाल्यामुळे त्याचा डोळा आपोआप लागला होता. शिवाने पाहिलं तर तो शांतपणे झोपला होता.
आगाऊ बेन, एक नंबरचा घाबरट आहे, तरी हे असले उद्योग करायचेच असतात त्याला.
शिवाने त्याचा शांत झोपलेला चेहरा पाहिला आणि तो तिथून उठला. त्याचा शर्ट व्यवस्थित करून ऑइलची बॉटल ठेवून दिली आणि एसी सेट केला, जेणेकरून तो थोडा शांत झोपेल. एसी लावून तो खाली जायला निघाला.
शिवा. हा भाई. सूर्या कुठे? झोपलाय भाई आताच. जास्त मारलं नाहीयेस ना त्याला? त्याने चुगली केली तुझ्याकडे? नाही, पण तुमच्या दोघांकडे लक्ष असतं माझं. जास्त नाही, एकच फटका दिलाय. त्या बदल्यात माझ्याकडून पाठीची मसाज पण करून घेतलीये त्याने.
तसंच सत्यजित ओठांच्या कोपऱ्यात हसला. शेवटी हेच होणार होतं हे त्याला आधीच माहीत होतं.
बर, थोडा वेळ झोपू दे त्याला. चार नंतर आपण इथल्या गणपती मंदिरात जाणार आहोत. तसं मी शिंदे फॅमिलीला आधीच सांगून ठेवलंय. सो तोपर्यंत त्याला उठव आणि रेडी व्हायला सांग. आणि तू सुद्धा रेडी राहा.
ओके भाई, चालेल.
दर्शनाच्या निमित्ताने का होईना ती आपल्यासोबत पुन्हा एकदा असेल या विचारानेच त्याचा चेहरा चमकला होता. त्याला सांगून सत्यजित पुन्हा रूममध्ये निघून गेला. तसं शिवाने त्याचा फोन काढला आणि तिला फोन लावला. इकडे ती नुकतीच रूममध्ये आली होती. एक एक कडून साडीच्या पिना काढत होती. प्रत्येक पिन काढताना ती एकटीच गालातल्या गालात हसत होती. त्याचा स्पर्श अजूनही तिला तिच्या शरीरावर जाणवत होता. फोन वाजताच तिचं त्याकडे लक्ष गेलं. स्क्रीनवर आता त्याच्या नावासोबत त्याचा फोटो सुद्धा झळकत होता. ते बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिने खांद्यावरची पिन तशीच राहू दिली आणि फोन हातात घेऊन तो रिसीव्ह केला. हॅलो.
साडी काढलीस?
हा,
मी विचारलं साडी काढलीस का? नसेल काढलीस तर आधी फोटो काढ, ते मला सेंड कर आणि मगच ती साडी चेंज कर.
इतका वेळ बघून पण तुमचं मन नाही भरलंय जे तुम्हाला फोटो हवेत?
नाही ना भरलंय मन, म्हणून तर फोटो मागतोय ना. देतेस की मी स्वतः येऊ फोटो काढायला?
तो हे नक्कीच करू शकतो हे तिला चांगलंच माहीत होतं. नाही नको, पाठवते मी फोटो.
हम्म, संध्याकाळी आपल्याला मंदिरात जायचंय. न्यूज कळली की नाही?
हो, दादाने सांगितलं.
तेव्हा पण साडी घालशील?
नाही अशीफ, मला नाही जमणार, अजून मला सवय नाहीये.
<laughs> Okay, no problem. चल, तू पण थकली असशील, थोडा वेळ आराम कर आता. संध्याकाळी भेटू आपण.
हो, बाय.
बाय.
त्याने फोन ठेवून दिला. तिकडे तिने सुद्धा फोन ठेवला आणि साडीतले काही फोटो त्याला पाठवले. ते फोटो बघून तो पुन्हा ओठांच्या कोपऱ्यात हसला. आता तर त्याच्या डोळ्यांवरची झोपच उडाली होती.
अरेच्या, इथे तर सूर्याला मंदिरात जायच्या आधीच मस्त प्रसाद मिळाला. चला आता पुढच्या भागात आपण सुद्धा पाटील आणि शिंदे फॅमिली सोबत जाऊन दगडूशेठ हलवाई गणेश मंदिरमध्ये दर्शन घेऊन येऊ.